*महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर महासंघाच्या मान्यतेने सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका आयोजित स्वर्गीय पैलवान हरिनाना पवार यांच्या स्मृतिदिनानिमित्त सांगली मिरज कुपवाड केसरी आंतरराष्ट्रीय कुस्ती दंगल महाराष्ट्र विरुद्ध जॉर्जिया* मैदानातील प्रमुख कुस्त्या पैलवान किरण भगत विरुद्ध पैलवान टॅटो जॉर्जिया*, पैलवान सागर बिराजदार विरुद्ध पैलवान बंटी कुमार*, पैलवान सागर काळेबाग विरुद्ध पैलवान धनाजी कोळी*, पैलवान बाळू अपराध विरुद्ध पैलवान अनिल जाधव यासह इतर अन्य कुस्त्या होतील. स्थळ आयर्विन पुलाजवळ, सरकारी घाट, सांगली. वेळ रविवार दिनांक 11 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 3 वाजता. संयोजक विजयंता मंडळ, मारुती चौक, सांगली.